नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतीही रेसिपी दाखवलेली नाही, पण मी एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवलेली आहे, ती म्हणजे मच्छी कशी साफ करायची आणि तेही चाकू, सुरी किंवा विळीचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण आज ही टिप्स बघणार आहोत. तर भरपूर जण असे आहेत ज्यांना मच्छी खायला आवडते, बनवायलाही आवडते, पण प्रॉब्लेम मात्र एकच असतो की त्यांना मच्छी साफ करायला येत नाही. तर अशा वेळी काय करतो आपण की चाकू, विळी किंवा सुरी जे काही आहे ते घेतो आणि त्याच्यावरती मच्छी साफ करायचा प्रयत्न करत असतो, पण यात टाईमही खूप जातो आणि मच्छीही व्यवस्थित साफ केली जात नाही. तर हा व्हिडिओ खूप युजफुल आहे. ज्यांना मच्छी साफ करायला येत नाही त्यांच्यासाठी तर आहेच आहे, पण ज्यांना मच्छी साफ करायला येते त्यांच्यासाठी देखील आहे. अगदी कमी वेळेत फक्त हाताने आपण मच्छी कशी साफ करू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी 3 प्रकारच्या मच्छी तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. कदाचित तुमच्या या ओळखीच्याही असतील, काही जणांच्या नसतील. तर सगळ्यात पहिला आहे तो बांगडा, तो मोस्टली सगळ्यांच्या ओळखीचा असतो. त्याच्या साईडला जे आहे त्याला लेपे असं म्हणतात आणि त्याच्या साईडला ब्लॅक डब्यामध्ये जे आहेत त्यांना तारले असं म्हणतात. तर तारले हा मासा काटेरी असतो, पण तरी देखील आज आपण तो हाताने साफ करणार आहोत. तर या तीनही मच्छी मी 50 50 50 अशा घेतलेल्या आहे. तर मी गोव्यात राहते आणि आमच्या इथे आतमध्ये मच्छीवाल्यांच्या गाडी येतात, सो त्यांच्याकडून 50 रुपयाला मागितलं तरी ते देतात. तुम्ही कोणत्या एरियात राहता आणि तुमच्याकडे या मच्छी किती रुपयाला मिळतात, मिळू शकतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला दाखवते की मला 50 रुपयाला किती बांगडे मिळालेले आहेत. तर 50 रुपयाला मला इथे 7 बांगडे मिळालेले आहेत आणि बांगड्यांची जी साईज आहे ती जास्त मोठीही नाही आणि जास्त छोटीही नाही. त्यानंतर हे लेपे आहेत तेही बऱ्यापैकी मोठे आहेत आणि जे तारले आहेत ते लहान आहेत. असे लहान साईजचे जे तारले असतात ते चवीला खूप छान लागतात, त्याच्यामुळे मी लहान साईजमध्येच घेतलेले आहेत. तर आता या सगळ्या गोष्टी बाजूला राहू देत, आपण आता पहिल्यांदा मच्छी कशी साफ करायची ते बघूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे बांगडा कसा साफ करायचा. मच्छी साफ करताना खाली काहीतरी प्लॅस्टिक किंवा कपडा वगैरे घातला तरी चालू शकतं, म्हणजे आपली जी फरशी आहे ती खराब होणार नाही. पण मी इथे खाली काहीही घातलेलं नाही, कारण नंतर मी व्यवस्थित क्लीन करणार आहे. तर बघू शकता बांगड्याला अशा पद्धतीने हातात घेतलं की मग पहिल्यांदा याचे दोन्ही साईडचे जे गाल असतात, म्हणजे जे तोंड असतं ते आपण ओढून काढायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच. तर पुढचं त्याचं ते तोंड काढून झालं की आता आपल्याला काढायची आहे ती म्हणजे त्याच्या पोटातली घाण. त्याच्यामुळे काय करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये पकडले अगदी तसंच पकडायचं आणि वरती आपण ती सगळी घाण खेचून काढायची.
तर आता सगळी घाण इथून आलेली आहे. काही काही जण इथे कट मारतात चाकूने किंवा विळीने, तर तो कट न मारता अशा पद्धतीने काढायची. त्यानंतर काही काही जणांना डोळेही आवडत नाहीत, तर ते डोळे देखील आपण काढून टाकायचे, मी देखील काढून टाकणार आहे. त्यानंतर आता वरतून आपण जिथून त्याच्या पोटातलं काढलं तिथून आपल्याला आपलं बोट घालायचं आहे आणि त्या बांगड्याचं पोट फाडून घ्यायचं, जेणेकरून तिथे जर काही घाण अडकली असेल, छोटं मोठं असेल तर ते आपल्याला काढायला येईल. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने काळं लागलं होतं, तर ते देखील काढलेलं आहे. आता बांगडा व्यवस्थित साफ झालेला आहे, म्हणजे आतमधलं सगळं मी काढलेलं आहे. आता या बांगड्याला काहीही करायचं नाही, याचं अजून काम बाकी आहे. पण तोपर्यंत आपण काय करायचं, आपल्या हात असा मध्ये मध्ये पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. तर माझे हे जे दोन बाउल्स आहेत तर ते मी मच्छी ज्यावेळी साफ करते त्यावेळीच यूज करते आणि कशासाठी मी घेत नाही. जर तसं तुमच्याकडे असेल तर सेपरेट भांडी तुम्ही ठेवू शकता. जर नसतील तुमच्याकडे सेपरेट भांडी तर मस्तपैकी नंतर स्वच्छ भांडी करून घ्यायची. त्याला जर विम लिक्विड लावलं तरी भांड्यांचा जो वास आहे तो नाहीसा होतो. तर आता एक बांगडा मी करून दाखवला, तर दुसराही दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहिल्यांदा मी त्याचे दोन्ही गाल काढून टाकले. त्याच्यानंतर अशा पद्धतीने अंगठा थोडासा आतमध्ये गेला पाहिजे असं पकडायचं आणि ओढून काढायचं, मग सगळं आतमधलं आहे ते निघून येतं. त्याच्यानंतर वरतूनच बोट घालायचं, त्याचं पोट फाडायचं, आतमध्ये जर काही असेल शिल्लक तर ते देखील काढून टाकायचं आणि आपला हात क्लीन करून घ्यायचा. तर सगळे बांगडे मी अशाच पद्धतीने पहिल्यांदा साफ करून घेते. तर सगळे बांगडे मी साफ करून घेतलेले आहेत. आता या बांगड्यांना आपल्याला कट पाडून घ्यायचे आहेत. मी हे फक्त साफ करून घेतलेत, यांना मी धुतलेलं नाही. तर बांगडा तुम्हाला फ्राय करायचा असेल तर त्याला अशा पद्धतीने कट करू शकता आणि जर कढीमध्ये घालायचं असेल तर या बांगड्याचे तुम्ही दोन भाग करू शकता. तर मला हे सगळे बांगडे फ्राय करायचे आहेत, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने कट मारलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये मस्तपैकी मसाला आपला याला लागेल आणि मीठही व्यवस्थित लागेल यासाठी. तर आता हे साईडचे त्याचे जे पंख आहेत ते जर तुम्हाला काढून टाकायचे असतील तर तुम्ही काढून टाकू शकता, पण मी येथे काढणार नाही कारण त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळी तुम्ही फ्राय करता त्यावेळी ते निघून जातात, म्हणजे खाताना तर काही ते तोंडामध्ये वगैरे लागतच नाहीत. तर हॉटेलमध्ये वगैरे जर तुम्ही बांगडा खाला तर तुम्ही बघू शकता त्याचे डोळेही काढलेले नसतात आणि त्याच्या पोटामधलं जे असतं तेही काढलेलं नसतं. तर येथे फक्त आपल्याला याच्या पोटामधली जी घाण आहे ती साफ करून घ्यायची आहे, डोळे काढून टाकायचे आहे. बाकी शेपटी आणि त्याचे जे पंख आहे ते आपल्याला काढून टाकायची गरज नाही. तर शेपटी ठेवली की एक फायदा आहे, फ्राय करताना आपल्याला बरं होतं, त्या शेपटीला पकडून आपण उचलू शकतो, म्हणजे जर तुमच्याकडे चिमटा वगैरे नसेल तर. तर सगळ्या मच्छीला मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन दोन कट मारून घेतलेले आहेत. तर तीनही मच्छी साफ करून झाल्या की मी या एकदमच धुणार आहे. त्याच्यामुळे आता बांगडा माझा साफ करून झालेला आहे, त्याला कट वगैरे करून झालेला आहे. आता आपल्याला लेपे साफ करून घ्यायचं आहेत.
तर बघू शकता, लेपे हा मासा अशा पद्धतीचा असतो. तर हा मासा भरपूर जणांना माहीतही नसेल, मलाही तेवढासा काही माहीत नव्हता. मी बघायचे पण हा थोडासा वेगळा दिसत असल्यामुळे लहानपणापासून आम्ही हा मासा कधी खाल्लाच नव्हता. तर गोव्यात आल्यावरती मी पहिल्यांदा हा मासा खाल्ला आणि याची टेस्ट खरंच खूप मस्त लागते. तर आता हा साफ कसा करायचा ते बघूया. तर या माशावरची आपल्याला चामडी काढून टाकायची आहे. दोन्ही बाजूंची आपल्याला चामडी काढायची आहे. पण माझ्या व्हिडिओमध्ये असं झालं की मी एका साईडची चामडी काढली आणि ज्यावेळी दुसऱ्या साईडची काढायला जात होती त्यावेळी माझा कॅमेरा बंद झाला आणि काढून झाल्यावरती माझ्या लक्षात आलं, त्यामुळे ती साईड माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट झालेली नाही. पण अशाच पद्धतीने आपल्याला त्याही साईडची चामडी आहे ती काढायची आहे. त्यानंतर याचं राहिलं ते म्हणजे डोक्याकडचा भाग. तर डोक्याकडचा भाग तुम्ही डायरेक्ट कापूनही टाकू शकता किंवा जो काळा भाग दिसतोय तो तेवढा आपण हाताने काढू शकतो किंवा नाही काढला तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही. तिथे काही घाण नसते आणि तो जो भाग आहे तो कडूही लागत नाही. रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर ढाब्यावरती ज्यावेळी आपण लेपे घेतो त्यावेळी त्या लेप्यांचं डोकं पूर्ण कट केलेलं नसतं, तर तसेच असतात ते, फक्त त्याच्या दोन्ही साईडकडची चामडी मात्र काढावी लागते. आता तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. त्याचं डोकं कापून काढू शकता किंवा जो काळा भाग आहे त्याच्या पोटाकडे तो काढून टाकू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं याच्या दोन्ही साईडची चामडी मात्र आपल्याला काढायची आहे. त्यानंतर बघूया तारले मासे. तारले मासे म्हणजे काटेरी मासे, भरपूर जण खात नाहीत पण चवीला मात्र एक नंबर मासे असतात. तर हे कशा पद्धतीने साफ करायचे ते बघा. तर अगदी बांगड्यांचं कसं मी तुम्हाला दाखवलं होतं, त्याचे दोन्ही गाल काढून टाकायचे, तसेच यांचेही दोन्ही काढून टाकायचे आणि डायरेक्ट याचं जे पोट आहे ते आपल्याला ओढून काढायचं आहे. याच्या आतमधली घाण वगैरे असं काही नाही. तर आता लहान तारले आहेत त्याच्यामुळे तारल्यांवरती या खवलं नाहीत, मध्ये मध्ये कुठच्या तरी तारल्यावरती आहेत, बघू शकता. आता जो हातात घेतला त्याच्यावरती खवलं आहेत, पण अगदी जास्त प्रमाणात नाहीत, थोडीफार असतात, त्याच्यामुळे ती हाताने खरडून काढली तरी काहीही प्रॉब्लेम नाही. आता जर मोठा तारला असेल तर त्याला भरपूर खवलं असतात, तर त्यासाठी तुम्ही चाकूचा किंवा वेळीचा वापर करायला हवा, तर ती खवलं व्यवस्थित येतील, कारण हाताने ती खवलं काही काढायला येत नाही. बघू शकता, जर मोठा तारला असेल तर अशा पद्धतीने चाकू यूज करून तुम्ही काढू शकता. आता माझ्या या तारल्यावरती काहीच खवलं नाही, त्याच्यामुळे चाकूची मला तशी काही आवश्यकताच नाही. तर आणि एक तुम्हाला तारलं घेऊन दाखवते की कशा पद्धतीने साफ करायचा. तर दोन्ही साईडचे त्याचे गाल काढायचे. त्यानंतर आता बांगड्यामध्ये कसं डायरेक्ट पोटातली घाण काढलेली, तर याला काय करायचं, साईडने पूर्ण असं काढून घ्यायचं आहे, कारण याच्या पोटाकडे असतात ते काटे असतात आणि ते आपल्याला नको, कारण ज्यावेळी आपण फ्राय करतो किंवा कढी करतो त्यावेळी ते काटे जास्त प्रमाणात आतमध्ये मिक्स होतात, त्याच्यामुळे तोच भाग आपल्याला डायरेक्ट टाकायचा आहे आणि बाकी याची शेपटी वगैरे काही काढायची गरजच नाही.
तर अशा एकदम सोप्या पद्धतीने मी या तीनही मच्छी साफ करून दाखवलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सगळ्यात ज्या मच्छी आहेत त्या विळीशिवाय किंवा चाकूशिवाय साफ होतील का? तर नाही, काही काही ज्या मच्छी आहेत त्यांच्यासाठी ऑब्व्हियसली विळी किंवा चाकू हा लागेलच. पण आता मला नावं सांगता येणार नाही. ज्या ज्यावेळी मी मच्छी घेईन त्या त्यावेळी तुम्हाला नक्कीच दाखवेन की कुठची मच्छी हाताने साफ करण्यासाठी योग्य आहे आणि कुठची मच्छी विळीने किंवा चाकूने साफ करण्यासाठी योग्य आहे. तर आता या तीनही मच्छी धुवून घ्यायच्या आहेत, पण त्यापूर्वी मी काय करणार आहे, जिथे आपलं माशाची जी घाण पडलेली आहे जर तेवढाच भाग आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी ही मच्छी उचलून साईडला ठेवते. तर आता हे मच्छीचं पडलं आहे ते पहिल्यांदा आपल्याला एका ओल्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. नंतर हा फडका नळाखाली धरायचा आणि धुवून घ्यायचा आणि या जागेवरती आपल्याला आपण जे फरशी क्लीन करण्यासाठी यूज करतो ते टाकायचं 2-3 थेंब, किंवा येथे जर तुमच्याकडे काहीच नसेल, कम्फर्ट असेल तर कम्फर्ट टाकलं तरी चालू शकतं, ते टाकायचं आणि परत एकदा या फडक्याने आपल्याला ती जागा व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, म्हणजे तिथे वासही येणार नाही आणि ते व्यवस्थित स्वच्छही होतं. तर आता येथे तुम्ही बघू शकता मी ज्या तीनही मच्छी आहेत त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता या तीनही मच्छी मी एकदम बनवणार नाही, त्याच्यामुळे ही जी मच्छी आहे ती मी डब्यातच ठेवलेली आहे, ती मी नंतर बनवणार आहे. आणि त्याच्यासोबत जे लेपे आहेत ते देखील मी याच डब्यामध्ये ठेवणार आहे, कारण ते मी नंतर बनवणार आहे. तर येथे एक तुम्हाला सांगते, जर तुम्हाला फ्रीजमध्ये मच्छी स्टोअर करून ठेवायची असेल तर काय करायचं, मच्छी मात्र ही व्यवस्थित साफ केलेली पाहिजे. जर विदाऊट साफ तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवली, जरी तुम्ही ती बंद डब्यामध्ये ठेवली तरी त्याला बेकार वास येतो, त्यामुळे ती साफ करायची आणि त्यानंतरच आपल्याला ती फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. तर आता मला इथे फक्त बांगडे बनवायचे आहेत, त्याच्यामुळे बांगडे बनवण्यासाठी तेवढे साईडला ठेवणार आहे.
पण त्यापूर्वी जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर ते मी फ्राय करणार आहे आणि त्याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि युजफुल रेसिपींमध्ये.
तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.